सर्वसमावेशक शिक्षण हीच प्रगतीची गुरुकिल्ली – प्यारे जिया खान. उर्दू शाळांमध्ये सेमी इंग्रजी आणि मराठी शिक्षणासाठी पुढाकार, अपात्र शिक्षकांवर कारवाई, गुणवत्तेवर भर.
कोल्हापूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मंत्री दर्जा प्यारे जिया खान यांनी स्पष्ट केले की अल्पसंख्याक समाजाच्या मुलामुलींना दर्जेदार आणि सर्वसमावेशक शिक्षण मिळण्यासाठी शासनस्तरावर निर्णायक पावले उचलली जात आहेत. मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख, पारशी आणि इतर अल्पसंख्याक धर्मगटाच्या उन्नतीसाठी शिक्षण हाच खरा पाया असल्याचे त्यांनी ठणकावून सांगितले. देशाच्या प्रगतीसाठी आधुनिक आणि समावेशक शिक्षण गरजेचे असून उर्दू शाळांमध्ये आता मराठी, इंग्रजी तसेच सेमी इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्यासाठी शासन स्तरावर विचार सुरू आहे, असे त्यांनी नमूद केले. या बैठकीत पंतप्रधानांच्या पंधरा कलमी कार्यक्रमाचा आढावा घेण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मनपा आयुक्त डॉक्टर मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषद सीईओ कार्तिकेयन एस, पोलीस उपअधीक्षक निकेश खाटमोडे, शिक्षणाधिकारी मीना शेडकर, ललित गांधी आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. खासगी अल्पसंख्याक शाळांमध्ये अपात्र शिक्षकांची नियुक्ती झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित संस्थांवर तात्काळ कारवाई करा, अशा स्पष्ट सूचना खान यांनी दिल्या. त्याचबरोबर मदरसा आधुनिकीकरण योजनेला गती देत उर्दूसह हिंदी, मराठी व इंग्रजी शिक्षण देणे गरजेचे असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देणे तसेच योजनांची तळागाळापर्यंत पोहोच व्हावी यावर भर देण्याचे निर्देशही त्यांनी दिले. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला अनुसरून अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्यापक उपाययोजना राबवली जात असल्याचे प्यारे जिया खान यांनी स्पष्ट केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.